रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या एक फ्री. पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या एक फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज. लुंबिनी बुद्ध विहारमध्ये आंबेडकर यांची विचारांची जयंती उत्साहात साजरी. विद्यार्थ्यांनी विविध कलागुणांनी बाबासाहेबांना केले अभिवादन. मिरजेतील योगीनगर येथील लुंबिनी बुद्ध विहार येथे माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची विचारांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी बाबासाहेबांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून बौद्ध वंदना घेऊन अभिवादन करण्यात आले.
कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी रांगोळी स्पर्धा, वाचन, संविधानातील कलमे पाठांतर अशा विविध उपक्रमाद्वारे बाबासाहेबांना अभिवादन केलं. विशेषतः लहान वयातील विद्यार्थ्यांनी सुमारे 50 संविधान कलमे पाठ करून ती मंचावर सादर केली. यामुळे उपस्थित सर्वांनी टाळ्यांच्या गजरात त्यांच्या कौशल्याचे भरभरून कौतुक केलं. योगेंद्र थोरात यांनी यावेळी सांगितलं की फक्त डॉल्बी वाजवून जयंती साजरी करण्यापेक्षा बाबासाहेबांच्या विचारांचा प्रसार होणं आवश्यक आहे. पुढील पिढ्यांना बाबासाहेब काय होते हे समजावं यासाठी विचारांची जयंती साजरी केली जाते. मागील वर्षापासून सुरू केलेल्या या उपक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. कार्यक्रमाला सांगली मिरज कुपवाड महापालिकेचे आयुक्त रविकांत अडसूळ आणि महात्मा गांधी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे उपस्थित होते. त्यांनी विद्यार्थ्यांच्या प्रस्तुतीचे मनापासून कौतुक केलं.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 134व्या जयंतीनिमित्त आज मिरजमध्ये लुंबिनी बौद्ध विहार योगीनगर जे आम्ही सगळ्यांनी इथं स्थापन केलेलं आहे, तेथे खूप चांगले लोकांचे उपक्रम सुरू आहेत. आज मुलांनी 9 ते 12पर्यंत वाचन केलं आहे, अजूनही वाचन चालू आहे. संविधानाची कलमं आम्हाला वाटलं होतं 14-15 येतील, मुलं 50पर्यंत संविधानाची कलमं आज सांगत आहेत. वाचन केलेल्या मुलांची तर अजून संख्या वाढतच आहे. आणि मुलांची चित्रकला बघितली आपण तर डॉक्टर APJ Abdul Kalam असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, यांची खूप चांगली त्यांनी चित्र रेखाटलेली आहेत. आणि वक्तृत्व स्पर्धा आहेत, गाणे आहेत. आपण पाहू शकता की मुलींनी रांगोळी इतकी चांगली काढलेली आहे. हे स्वयंभू पद्धतीने व्हायला लागले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी आम्हाला प्रेम आहे, ते प्रेम आम्ही व्यक्त करायला लागलोय. आम्ही भाषणातून व्यक्त करतोय, आम्ही कवितांमधून करतोय, आम्ही गाण्यांमधून करतोय, आम्ही चित्र काढून करतोय.
या प्रकारची विचारांची जयंती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची झाली पाहिजे. त्यांच्याच मूर्तीपुढं डॉल्बी लावून सगळा सत्यानाश जे सुरू आहे ती या पुढच्या पिढीनं करू नये म्हणून आम्ही छोटासा प्रयत्न करत आहे. आम्हाला माहीत आहे की जंगलात आग लागलेली आहे, मात्र आम्ही चोचीनं पाणी टाकून आम्ही सगळेजण त्या विचाराचे आम्ही हे आग विझवायचा प्रयत्न करतच राहणार. पुढच्या वर्षी पण आम्ही असे उपक्रम घेणार आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आमच्यासाठी फक्त जयंतीपुरते नसून आमच्या त्या आत्म्यात बसलेले आहेत, आमच्या विचारात बसलेले आहेत आणि आम्ही त्यांना कधीही निरोप देणार नाही. उलटा आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर चालणारच आहे. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. शिक्षणासाठी या मुलांसाठी मी नगरपालिकेच्या शाळा डेव्हलप केलेलेच आहेत. संघटित व्हा. मला म्हणायला आज हे वाटेल की आज दोन मंडळ असतील तर एक मंडळ झालं पाहिजे, मात्र एक दोन मंडळाचे चार मंडळ होत आहेत. हे कोण करतंय, कुणाच्या फायद्यासाठी करतंय, हे युवकांनी थोडा विचार केला पाहिजे. आणि आपलं आपलं लक्ष आणि आपली चाल, आपली वाटचाल सगळंच आपलं बौद्ध विहाराच्या दृष्टीनं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखा महान व्यक्ती आपल्याच जन्मलेला आहे. त्याची गुण आणि सगळं घेऊन लोक बाहेरचे देश आज पुढे जात आहेत. आपणही पुढे गेलं पाहिजे. आपल्या मुलांना, पुढच्या पिढीला आपण चांगलं शिकवूया आणि या जयंतीनिमित्त हा चांगला उपक्रम आपण घेऊया असं मी सगळ्यांना विनंती करतो, सूचना करतो. जय भीम, जय भीम, जय भीम.
महानकार्य न्यूजसाठी आधी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.